नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. आज मी बनवत आहे अतिशय पौष्टिक अशी बहुगुणी कढीपत्त्याची चटणी. कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर ठरतो. त्वचेच्या, केसांच्या, डोळ्यांच्या आरोग्यासाठी तर कढीपत्त्याचे सेवन खूपच फायदेशीर ठरते. भाजी बनवताना आपण फोडणीमध्ये कढीपत्ता आवर्जून घालतो, परंतु खाताना बरेच जण तो कढीपत्ता काढून टाकतात. त्यामुळे कढीपत्त्याचे जे आरोग्यदायी गुणधर्म आहेत ते आपल्या आरोग्याला लाभत नाहीत. परंतु जर तुम्ही अशा प्रकारे कढीपत्त्याची खमंग अशी चटणी बनवली तर सर्वजण अगदी आवडीने खातील. चला मग बहुगुणी अशी ही कढीपत्त्याची चटणी बनवायला सुरुवात करूया. गॅसवर मी एक लोखंडी कढई ठेवली आहे. त्यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ घालावे. तीळ अगदी मंद आचेवर चांगले खमंग भाजून घ्यायचे आहेत. साधारण 2 मिनिटातच मंद आचेवर हे तीळ छान असे भाजले जातात. कलत्याने एकसारखे हलवत राहावे. या तिळाला छान असा हलकासा गोल्डन कलर आला की तीळ चांगले भाजले असे समजावेत. भाजले की तीळ चांगले हलके होतात, लगेचच ते काढून घ्यावेत. आता त्याच कढईमध्ये 5 ते 6 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घालावा. आता हे सुके खोबऱ्याचा किस देखील अगदी मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे या सुक्या खोबऱ्याच्या किसाला छान असा गोल्डन कलर आला की लगेच ते देखील काढून घ्यायचे आहे. आता त्याच कढईमध्ये अर्धा चमचा तेल ओतावे. त्यामध्ये 3 चमचे चणा डाळ घालावी आणि तेलामध्ये ही चणा डाळ चांगली परतून घ्यायची आहे. कलत्याने एकसारखे हलवत राहावे जेणेकरून करपू नये यासाठी. अगदी मंद आचेवर आपल्याला ही चणा डाळ हलकीशी गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आता त्यामध्येच 2 चमचे उडदाची डाळ घालायची आणि ती देखील या चणा डाळीसोबत तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवावी, म्हणजे आतपर्यंत हे डाळी छान अशा भाजल्या जातात आणि अगदी कुरकुरीत देखील होतात. त्यामुळे खायला देखील चटणी अगदी खमंग तयार होते. आता या डाळी साधारण 80% इतक्या छान अशा गोल्डन कलरवर आल्या की यामध्ये आणखी 3 चमचे फुटाण्याची डाळ अर्थात डाळवं घालावे आणि ते देखील या सर्व डाळीसोबत छान असे गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. पहा अशा प्रकारे. आता ह्या सर्व डाळी आपण काढून घेऊयात. आता त्याच कढईत अर्धा चमचा तेल ओतावे आणि यामध्ये 5 ते 6 चमचे कच्चे शेंगदाणे घालायचे. आता हे कच्चे शेंगदाणे देखील छान असे तांबूस रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. कलत्याने एकसारखे हलवत राहावे जेणेकरून ते सर्व बाजूंनी छान असे एकसारख्या रंगावर भाजले जातील. आता शेंगदाणे चांगले भाजले की ते लगेचच काढून घ्यावे. आता त्याच कढईमध्ये अगदी थोडेसे तेल शिल्लक राहिले आहे. आता त्यामध्येच 7-8 लाल सुक्या मिरच्या, 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे आणि 15-16 लसूण पाकळ्या घालायच्या आणि अगदी मंद आचेवर आता हे सर्व जिन्नस चांगले परतून घ्यायचे आहेत. धने आणि जिरे अगदी मंद आचेवर अशा प्रकारे तेलामध्ये थोडेसे परतून घेतले की चटणीला छान असा स्वाद येतो. यामुळेच आपली चटणी अगदी खमंग अशी तयार होते. तर पहा, इथे मी हे सर्व साहित्य मंद आचेवर चांगले भाजून घेतले आहे. याला हलकासा गोल्डन कलर आला की लगेचच ते काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये मी ते एक मोठा बाऊल भरून कढीपत्त्याची पाने घेतली आहेत. कढीपत्त्याची फांदी अगोदर तोडून नंतर ती स्वच्छ धुवून पाणी निथळायला ठेवली होती. पाणी पूर्णपणे निथळले की कढीपत्त्याची पाने अशा प्रकारे आपल्याला तोडून निवडून घ्यायची आहेत. तर एक मोठा बाऊल भरून इथे ही पाने मी घेतली आहेत. आता ही कढीपत्त्याची पाने मध्यम ते मोठ्या आचेवर सुरुवातीला भाजून घ्यायची आहेत. कलत्याने सर्व बाजूने एकसारखे हलवत राहायचे, म्हणजे यातील पाण्याचे प्रमाण जवळपास निम्म्या प्रमाणात कमी होते आणि कढीपत्त्याची पाने कुरकुरीत व्हायला सुरुवात होते. तर साधारण 1 मिनिटभर मोठ्या आचेवर इथे मी ही कढीपत्त्याची पाने सुरुवातीला अशा प्रकारे भाजून घेते आहे. नंतर यामध्ये मी 2 चमचे तेल ओतले आहे. आता तेल ओतल्यानंतर पुन्हा एकदा कढीपत्त्याची पाने छान अशी या तेलामध्ये परतून घ्यायची आहेत. पहा अशा प्रकारे कलत्याने ही पाने एकमेकांना चिकटली जातात, त्यामुळे इथे मी दुसरा एक चमचा घेतला आहे आणि ही पाने सुटे करत अशा प्रकारे दोन्ही हाताने ही कढीपत्त्याची पाने मी चांगली तेलामध्ये परतून घेते आहे. 2 चमचे तेलामध्येच ही कढीपत्त्याची पाने छान अशी कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायची आहेत. साधारण 7 ते 8 मिनिटे आपल्याला मंद आचेवर ही कढीपत्त्याची पाने परतून घ्यायची आहेत. या कढीपत्त्याच्या पानातील पाण्याचे प्रमाण पूर्णतः कमी होऊन अगदी ही कढीपत्त्याची पाने कुरकुरीत व्हायला हवीत. इतपत आपल्याला ही कढीपत्त्याची पाने चांगली भाजून किंवा तेलामध्ये परतून घ्यायची आहेत. तर आता ही कढीपत्त्याची पाने छान अशी कुरकुरीत झाली आहे. आता ती देखील एका ताटात काढून घ्यायची. तर पहा इथे मी भाजून घेतलेले सर्व साहित्य एका ताटामध्ये काढून ठेवले होते. आता हे सर्व साहित्य पूर्णपणे थंड होऊ द्यावे. आता कढीपत्ता सोडून बाकीचे सर्व साहित्य जे आपण भाजून घेतले होते ते एका मिक्सरच्या भांड्यात घालावे. आता यामध्ये 2 बुटूक चिंच, पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ घालून मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घ्यायचे आहे. पहा अशा प्रकारे. आता यामध्ये परतून घेतलेली कढीपत्त्याची पाने घालायची आणि ती देखील मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायची आहेत. पहा अशा प्रकारे. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असे वाटले गेलेले आहे आणि बहुगुणी आरोग्यदायी अशी कढीपत्त्याची खमंग चटणी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.